तिळगुळ घ्यावा आणि गोड गोड बोला. makarsankrat. makarsankrat का साजरी केली जाता, makarsankrat म्हणजे काय, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमका सांगण्याचा प्रयत्न करते. makarsankrat ह्यो सण इंग्लिश नवीन वर्षातलो पहिलो आणि प्रमुख सणांपैकी एक सण हा. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करता, तेकाच makarsankranti असा म्हणतात. ह्यो दिवस केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक दृष्टिकोनातून विशेष मानलो जाता. नुकताच 2025 नवीन वर्ष सुरू झाला. नवीन वर्ष सुरू होताच सणांची तर मालिका सुरू होता हो. आणि त्यात आमचो ह्यो खास makarsankrat शुभ कार्य सुरू होतात. पंचांगानुसार मकर संक्रांतीचो सण 14 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी साजरो होणार. या दिवशी स्नान, दान आणि धार्मिक कार्यांका विशेष महत्त्व. मकर संक्रांतीचो शुभ काळ 9 वाजून 3 मिनिटांनी ते रात्री 10 वाजून 45 मिनिटांपर्यंतचो असा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे अत्यंत शुभ मानला जाता. या दिवशी गरिबांका कपडे, तांदूळ आणि तीळ दान केला तर पापांचो नाश होता. तसाच घरात सुख समृद्धी आणि शांती नांदता. ज्यावेळी महाभारताचा युद्ध चालला होता त्यावेळी अर्जुन आणि गंगापुत्र भीष्म या दोघांमध्ये एक जंगी असा युद्ध चालला होता. अर्जुनान गंगापुत्र भीष्मांका बाण मारल्यान आणि ते जमिनीवर बाणावर पडले होते. गंगापुत्र भीष्म म्हणजे साक्षात त्यांका इच्छाशक्तीचा मरण होता. म्हणजे ज्यावेळी इच्छा असतात त्यावेळी मरण येत असा त्यांका वरदान होता. आणि त्यावेळी गंगापुत्र भीष्म यांनी आपलो मृत्यूचो दिवस ठरवल्यानी की ज्यावेळी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार त्यावेळाक माझो मृत्यू व्हावो असा गंगापुत्र भीष्म यांनी ठरवलेल्यानी. त्या दिवशी गंगापुत्र भीष्म यांचो मृत्यू झालो तेव्हा makarsankrat होती.
त्या दिवशी गंगापुत्र भीष्म यांनी स्वतः सांगल्यानी की या दिवशी ज्या व्यक्तीचो मृत्यू होईल तेका मोक्ष प्राप्ती होत. असो ह्यो मकर संक्रांतीचो शुभ दिवस खूप खास आणि भाग्यशाली आहे. असो आपलो हिंदू धर्म सांगतात की जीवन कसा जगायचा. संक्रांत म्हटली की आमच्या कोकणात तर खूप आनंदाचा वातावरण. सगळ्यांका तिळगुळ घेवा, गोड गोड बोला असे शब्द तोंडातून बाहेर पडतात. सगळी राग द्वेष त्यानिमित्त बाहेर पडतात. कारण जीवनात बघा आपल्या काही घेऊन जाऊचा नाही हो. जन्माक येतलो तो एक ना एक दिवस जातलोच. ज्या वेळाक जन्म होता त्यावेळी तर काय घेऊन येत नाही आणि जन्माच्या नंतर मात्र आपला पुण्य आणि नाव ठेवून जातं. असो ह्यो मकर संक्रांतीचो सण, भाग्याचो दिवस. मित्रांनो, मकर संक्रांतीनंतर दिवस ह्यो मोठो होता तर रात्र लहान. जर तुमका ह्यो माझो व्हिडिओ आवडलो असात तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि जर तुमका असेच काही नवीन व्हिडिओ ऐकायचे असतील तर नक्कीच कमेंटद्वारे माका कळवा, मी तो करूचो प्रयत्न करीन. धन्यवाद.